अथांग अशा सागराला अनेक प्रवाहांचा विलय होतो, तसाच Maharashtra च्या राजकारणातील सर्व भिन्न मतप्रवाह सागरवर येऊन एकरूप होतात. उद्धव ठाकरेंचं जनमताचा अनादर करून आलेल्या सरकारचे शुक्लकाष्ठ जाणे असो की अजित पवारांनी महायुतीसोबत विकास पर्वात सामील होणे असो, Maharashtra तल्या गेल्या साडेचार वर्षात झालेल्या अनेक स्थित्यंतराचा केंद्रबिंदू उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांचे निवासस्थान सागर बंगला ठरला आहे. महायुतीतील तिन्ही पक्षातील कार्यकर्ते, नेते यांच्या समन्वय साधण्याचे काम सागर बंगल्यावरून देवेंद्रजींच्या माध्यमातून होत आहे. गेल्या काही दिवसात अनेक नेत्यांची पक्षप्रवेश, महायुतीचे जास्तीत जास्त खासदार निवडून आणण्यासाठी सर्व समज गैरसमज दूर करून जोमाने आणि एक दिलाने काम सुरू करण्यात सागरची महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. अडीच वर्षात विचका झालेल्या Maharashtra च्या राजकारणाची घडी बसविण्यात सागर बंगल्याने मोठी भूमिका बजावली आहे आणि इथून पुढेही बजावेल यात कोणालाही तीळ मात्र शंका नाही.